मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांना जेवण केल्यानंतर पोट जड पडतंय, गॅसेस होत आहेत, पोट दुखतंय किंवा जास्त प्रमाणात ढेकर येत आहे, तर ही तुम्हाला अपचन किंवा अजीर्ण असल्याची लक्षणं आहेत. मित्रांनो, या अपचन किंवा अजीर्ण कमी करण्यासाठी आपल्या किचनमध्ये असणारे जे अद्रक किंवा आलं किंवा सुंठ आहे त्याचा आपलं अपचन किंवा अजीर्ण कमी करण्यासाठी आपल्याला खूप चांगला उपयोग होईल. आयुर्वेदानुसार हे आलं उष्ण गुणाचं आहे, म्हणजेच काय, ते शरीरामध्ये गेल्यानंतर आपलं पाचक पित्त वाढवणारं, आपली पचनशक्ती वाढवणारं व आपली भूक वाढवणार आहे. दैनंदिन जीवनामध्ये असणारे अपचन, अजीर्ण, सर्दी, खोकला आणि आमवात या तीन आजारासाठी या सुंठीचा खूप जबरदस्त असा उपयोग होतो. त्यामुळे हे सुंठीचे उपयोग तुम्हाला माहीतच असले पाहिजे. जर तुम्हाला भूक लागत नसेल, अपचन, अजीर्ण, गॅसेस होत असेल तर जेवणाच्या अगोदर सुंठ व सैंधव लवण याचं मिश्रण करून आपल्याला घ्यायचं आहे. आयुर्वेदानुसार भोजनाग्रे सदापथ्यम लवण अद्रक असं म्हटलं आहे. यामुळे काय होईल तर तुमची पचनशक्ती वाढेल, पाचक पित्ताची पचन करण्याची ताकद वाढेल, तोंडाला चांगली चव निर्माण होईल, पोटात होणारे गॅसेस कमी येतील, जडपणा कमी येईल व तुमची भूक स्थायी स्वरूपामध्ये वाढण्यासाठी या मिश्रणाचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. रोज सकाळी संध्याकाळी जेवणाच्या अगोदर आपल्याला हे लवण आणि अद्रक याचं मिश्रण करून घ्यायचं आहे किंवा अद्रकीचा सोरस व त्यामध्ये सैंधव मीठ मिसळून आपल्याला हे जेवणाच्या अगोदर घ्यायचं आहे. नियमितपणे तुम्ही हा सात दिवस हा प्रयोग करून बघा, तुमची भूक वाढल्याशिवाय राहणार नाही. दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे जर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप, कणकण येत असेल, घशामध्ये कफ जास्त प्रमाणात निर्माण झाला असेल, भूक जर लागत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला आल्याचा काढा मध टाकून घेतल्यास खूप चांगला आराम मिळेल. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर एक चमचा आलं घ्यायचं आहे, दोन कप पाणी टाकायचं आहे, ते एक कप होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मध टाकायचा आहे. दोन्ही मिक्स करून हे जे मिश्रण आहे हे आपल्याला सकाळी संध्याकाळी रोज नियमित पद्धतीने घ्यायचं आहे. यामुळे तुमची पचनशक्ती वाढेल, तुमच्या घशामध्ये निर्माण झालेला कफ कमी येईल, त्याच पद्धतीने तुम्हाला होणारी अंगदुखी, ताप, कणकण देखील कमी येईल. तिसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे जर तुम्हाला संधिवाताचा त्रास असेल, आमवाताचा त्रास असेल, सांध्यांच्या ठिकाणी सूज आहे, सांधे दुखतायत, कटकट असा आवाज येतोय, तर ही सगळी आमवाताची लक्षणं आहेत. शरीरामध्ये पोटामध्ये अपचन निर्माण झाल्यामुळे निर्माण होणारा आम नंतर सांध्यामध्ये जाऊन साचतो व सांध्यांच्या ठिकाणी वेदना, सूज अशा पद्धतीची लक्षणं निर्माण करतात. हा जो पोटातील आम आहे, जो सांध्यातील आम आहे, तो कमी करण्यासाठी सुंठ किंवा आलं याचा खूप चांगला उपयोग होतो. आयुर्वेदामधील आमवाताच्या अनेक औषधामध्ये आल्याचा भरभरून उपयोग करण्यात आला आहे. यासाठी आपल्याला आल्याचा रस किंवा आल्याची जी पावडर आहे ती सकाळी संध्याकाळी कोमट पाण्याबरोबर घ्यायची आहे.
आल्याचा रस तुम्ही घेऊ शकला तर त्याचा खूप चांगला फायदा होईल. सांध्यांच्या ठिकाणी सूज असेल, वेदना असतील व हालचाली करण्याला तुम्हाला त्रास होत असेल, सांध्यांमध्ये कडकपणा किंवा स्टिफनेस निर्माण होत असेल तर ही लक्षणं या मिश्रणाने सहज कमी येतील. यासाठी आपल्याला सकाळ संध्याकाळ हे नियमित पद्धतीने कमीत कमी सात दिवस घ्यायचं आहे. मित्रांनो, ही सुंठ आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होणारे जे छोटे छोटे त्रास आहेत ते कमी करण्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाची आहे. त्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेले जे सुंठीचे उपयोग आहेत ते तुम्ही अवश्य करून बघा. परंतु जर तुम्हाला जळजळ, मळमळ, आंबट उलटी होत असेल, तुम्ही गर्भावस्थेत असाल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने सुंठीचा उपयोग केला पाहिजे. मित्रांनो, अपचन आणि त्यामुळे निर्माण होणारा कुठलाही त्रास कमी करण्यासाठी सुंठ हा एक रामबाण उपाय आहे. तुम्हालाही जर अपचनाचा त्रास होत असेल तर सुंठीचे हे उपयोग तुम्ही अवश्य करून बघा आणि कुठल्या उपयोगाचा तुम्हाला जास्त फायदा झाला हे कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत ayurveda स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.